काल मंचरला सभा झाली, पण मी एवढंच सांगतो, आपली लढाई काय शरद पवार साहेबांच्या बरोबर नाही, आपली लढाई देवदत्त निकमच्या बरोबर आहे. आणि आज सभेच्या माध्यमातून खोट्या नाट्या गोष्टी सांगून त्याच्यामधून आपलं साधवायचा प्रयत्न ज्या वेळेला करतात त्यावेळेला मला या गोष्टीचा पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आंबेगावमधून आणि शिरूरमधून तुम्ही लोक चांगलं लीड दिल्याशिवाय राहणार नाही. कालच्या सभेत सांगितलं की दिलीप वळसे पाटलांना ईडीची नोटीस आली, अटक होईल म्हणून घाबरून तिकडे गेले. मी त्यांना एवढंच सांगतो फक्त की मला कुठली ईडीची नोटीस, इन्कम टॅक्सची नोटीस, सीबीआयची नोटीस, कुठलीही नोटीस आलेली असली तर आज दिवसभरात कधी आणून दाखवा, मी उद्या सकाळी उमेदवारी मागं घेतो. पण.